तुम्ही कधी विचार केलाय का की जगातल्या फक्त एक टक्के लोकांकडे जगातला शहाण्णव टक्के पैसा आणि संपत्ती का आहे? ते नशिबाने श्रीमंत झालेत का, की त्यांचं नशीब खूप जोरात आहे? जरा थांबा. जर मी तुम्हाला सांगितलं की हे नशीब वगैरे काहीही नसून हा एक नियम आहे जो त्यांना कळला आहे पण तुम्हाला अजून नीट माहिती नाहीये, तर? हो, आज आपण एका अशा पुस्तकाबद्दल बोलणार आहोत ज्याने जगातल्या कोट्यावधी लोकांचं आयुष्य बदललंय. Rhonda Byrne यांचं जगप्रसिद्ध पुस्तक the secret. पण एक मिनिट, तुम्ही हे पुस्तक कदाचित याआधी ऐकलं असेल किंवा याबद्दल वाचलंही असेल, पण आज आपण जी चर्चा करणार आहोत ती फक्त वरवरची माहिती नाहीये. आज आपण बघणार आहोत की नक्की हे सिक्रेट काम कसं करतं आणि मुख्य म्हणजे तुमच्या आयुष्यात हे का काम करत नाहीये. जर तुम्हाला तुमची स्वप्न, मग ते पैसा असो, घर असो किंवा चांगली रिलेशनशिप, हे सगळं सत्यात उतरवायचं असेल तर पुढची पंधरा वीस मिनिटं तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची ठरू शकतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं किताबकीवर. सर्वात आधी एक सोपा प्रश्न, तुम्ही कधी नोटीस केलंय का की ज्या दिवशी तुम्ही सकाळी वैतागून उठता आणि म्हणता अरे यार आज परत कामावर जायचंय, त्या दिवशी तुमच्यासोबत दिवसभर वाईट गोष्टी घडतात. ट्रॅफिकमध्ये अडकता, बॉस ओरडतो, चहा सांडते आणि तुम्ही म्हणता आजचा दिवसच पनवती आहे. आणि याच्या उलट ज्या दिवशी तुम्ही खूप खुश असता त्या दिवशी सगळी कामं पटापट होतात, ट्रॅफिक सिग्नल पण ग्रीन मिळतात. हे योगायोग नाहीये. लेखिका Rhonda Byrne म्हणतात की हे law of attraction म्हणजेच आकर्षणाचा सिद्धांत आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर सामान्य गोष्टी एकमेकांना आकर्षित करतात. Like attracts like. आता तुम्ही म्हणाल की हे तर मॅग्नेटचं काम आहे, माणसांचं थोडी. पण इथेच गल्लत होते. तुम्ही एक चालता फिरता चुंबक आहात, पण लोखंडाला खेचण्याऐवजी तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या घटनांना आणि माणसांना खेचत असतात. कसं? तर तुमच्या विचारांनी. तुमचा प्रत्येक विचार एक सिग्नल बाहेर पाठवत असतो. जसा रेडिओचा टावर असतो ना, अगदी तसाच. जर तुम्ही रेडिओवर नाईन्टी एट पॉईंट थ्री लावलं तर तुम्हाला वन हंड्रेड फोर पॉईंट झिरोचं गाणं ऐकू येईल का? नाही ना. तुम्हाला तीच फ्रिक्वेन्सी ऐकू येईल जी तुम्ही ट्यून केली आहे. आयुष्य पण तसंच आहे. जसं तुम्ही मनात सतत विचार करता, माझ्याकडे पैसा नाहीये, महागाई वाढली आहे, माझं नशीबच खराब आहे, तर तुम्ही युनिव्हर्सला काय सिग्नल पाठवताय? कमतरता. मग युनिव्हर्स म्हणतं तथास्तु, आणि तुम्हाला अजून अशाच परिस्थिती मिळतात जिथे तुमचे पैसे खर्च होतात आणि तुम्हाला कमतरता जाणवते. आता विचार करा, गेल्या चोवीस तासात तुम्ही स्वतःशी काय बोललात? पॉझिटिव्ह की निगेटिव्ह? इथे बहुतेक लोक हे खूप मोठी चूक करतात आणि कदाचित तुम्हीही ती करत असाल. लक्ष देऊ नका. लॉ ऑफ अट्रॅक्शनला नाही हा शब्द कळत नाही.
म्हणजे काय? समजा तुम्ही म्हणताय मला उशीर नकोय, मला उशीर नकोय, तर तुमचा फोकस कशावर असतो? उशीर या शब्दावर. लॉ ऑफ अट्रॅक्शनला नकोय हे ऐकू येत नाही, त्याला फक्त उशीर ऐकू येतं आणि परिणाम तुम्हाला ट्रॅफिक लागतं आणि तुम्हाला उशीर होतोच. किंवा मला कर्ज नकोय, फोकस कशावर आहे? कर्जावर. त्यामुळे आजपासून पहिली स्टेप, तुम्हाला काय नकोय यापेक्षा तुम्हाला काय हवंय यावर फोकस करा. मला उशीर नकोय ऐवजी म्हणा मी वेळेवर पोहोचतोय. मला आजारी पडायचं नाहीये ऐवजी म्हणा मी एकदम ठणठणीत आणि हेल्दी आहे. फरक समजतोय? आता हे सगळं ऐकायला खूप छान वाटतं, पण प्रॅक्टिकली करायचं कसं? या पुस्तकात हे सिक्रेट वापरण्याचे तीन स्टेप सांगितले आहेत. याला the creative process म्हणतात. स्टेप फर्स्ट, Ask म्हणजे मागा. कल्पना करा की संपूर्ण जग, युनिव्हर्स एक मोठं हॉटेल आहे आणि तुम्ही तिथे जेवायला गेलात. वेटर येतो आणि विचारतो, सर काय आणू? आणि तुम्ही म्हणता, माहिती नाही, कदाचित वडापाव, नाही नाही डोसा बरा राहील, पण नको सँडविच दे. तर वेटर तुम्हाला काय आणून देईल? काहीच नाही, कारण तुम्ही कन्फ्यूज आहात. आयुष्यात आपण हेच करतो. आपल्याला नक्की काय हवंय हेच आपल्याला स्पष्ट नसतं. तुम्हाला घर हवंय, कसं हवंय, किती खोल्यांचं, कोणत्या एरियात, खिडकीतून काय दिसलं पाहिजे, हे सगळं तुम्हाला माहिती पाहिजे. एवढंच नाही, तुम्हाला पार्टनर हवाय, कसा हवाय, त्याचे गुण काय असावेत हे सुद्धा माहिती पाहिजे. मला फक्त श्रीमंत व्हायचंय ही ऑर्डर नाहीये, मला यावर्षी दहा लाख रुपये कमवायचे आहेत ही स्पष्ट ऑर्डर आहे. सो पहिली गोष्ट, स्पष्ट व्हा. कागद पेन्सिल घ्या आणि लिहा तुम्हाला नक्की काय हवंय. युनिव्हर्सला तुमची ऑर्डर कन्फर्म करा. स्टेप टू, Believe म्हणजेच विश्वास ठेवा. ही स्टेप सर्वात अवघड आहे. इथेच नव्वद टक्के लोक फेल होतात. तुम्ही ऑर्डर तर दिली, पण तुमचा विश्वासच नाहीये की ती गोष्ट तुम्हाला मिळेल. परत हॉटेलचं उदाहरण घेऊ. जेव्हा तुम्ही वेटरला ऑर्डर देता तेव्हा तुम्ही किचनमध्ये जाऊन चेक करता का की तो बनवतोय की नाही? किंवा टेन्शन घेता का, अरे बापरे माझं जेवण येईल की नाही? नाही ना. तुम्ही निवांत गप्पा मारत बसता, कारण तुम्हाला विश्वास असतो की जेवण येईलच. अगदी तसाच विश्वास तुम्हाला तुमच्या स्वप्नावर ठेवावा लागेल. तुम्हाला असं वागावं लागेल की ती गोष्ट तुम्हाला आत्ताच मिळाली आहे, ज्याला म्हणतात ॲक्टिंग ॲज if. जर तुम्हाला नवीन गाडी हवी असेल तर आता तुमच्या जुन्या गाडीत बसताना असा फील करा की तुम्ही त्या नवीन गाडीतच बसले आहात. त्या नवीन गाडीचा वास, त्याचा स्टेअरिंग, सगळं फील करा. शंका घेऊ नका. जेव्हा तुम्ही शंका घेता तेव्हा तुम्ही युनिव्हर्सला सिग्नल देता, मला विश्वास नाहीये, आणि मग ती प्रोसेस थांबते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की खिशात दमडी नाही तर मी मर्सिडीजमध्ये फिरण्याची स्वप्न कसे बघू? हे वेडेपणाचं नाही का? हो, जगाला हे वेडेपणाच वाटेल, पण ज्यांनी विमाने शोधली, ज्यांनी लाईट बल्ब शोधला, त्यांनाही लोकांनी वेड्यातच काढलं होतं. विश्वास ठेवणे म्हणजे अदृश्य गोष्टींवर श्रद्धा ठेवणे. आणि आता सगळ्यात महत्त्वाची तिसरी स्टेप, रिसीव्ह म्हणजे स्वीकारा.
किंवा अनुभव घ्या. याला म्हणतात फिलिंग गुड. तुम्ही विचार केला, तुम्ही विश्वास ठेवला, पण जर तुम्ही आतून दुःखी असाल तर उपयोग नाही. Law of Attraction विचारांपेक्षा भावनांना जास्त ताकद आहे. विचार हे रॉकेट आहेत, तर भावना हे त्यांचं इंधन किंवा फ्युएल आहे. इंधनाशिवाय रॉकेट उडेल का? नाही. तुम्हाला ती गोष्ट मिळाल्यावर जो आनंद होणार आहे तो आनंद आत्ताच फील करा. जेव्हा तुम्ही आनंदी असता, उत्साही असता, तेव्हा तुम्ही अशा फ्रिक्वेन्सीवर असता जिथे चांगल्या गोष्टी तुमच्याकडे ओढल्या जातात. आणि म्हणूनच आनंदी राहणं हे फक्त चांगलं वाटण्यासाठी नाही, तर तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी गरजेचं आहे. आता जरा प्रॅक्टिकल गोष्टीकडे येऊया. काही लोक म्हणतात, मी खूप विचार करतो श्रीमंत होण्याचा, पण मी होत नाही. हे सिक्रेट बोगस आहे. त्यांचं काय चुकतंय माहिती आहे? ते फक्त विचार करताय पण ॲक्शन घेत नाही. The secret पुस्तकात कृतीबद्दल जास्त बोललं गेलं नसलं तरी एक गोष्ट समजून घ्या. जेव्हा तुम्ही विचार करता आणि फील करता तेव्हा तुम्हाला काहीतरी करावंसं वाटतं. तुम्हाला आयडिया सुचतात, त्याला म्हणतात इन्स्पायर ॲक्शन. फक्त घरी बसून भिंतीकडे बघत पैसे पैसे केलं तर छप्पर फाडून पैसे पडणार नाहीत. पण जेव्हा तुम्ही योग्य फ्रिक्वेन्सीवर असता तेव्हा तुम्हाला अचानक एखादी बिझनेस आयडिया सुचेल, कोणाचा तरी फोन येईल किंवा एखादी संधी चालून येईल. त्यावेळी तुम्हाला ॲक्शन घ्यावी लागेल. आळस करून चालणार नाही. युनिव्हर्स संधी देईल, पण दरवाजा तुम्हालाच उघडावा लागेल. बरं, आता एक अशी टेक्निक सांगतो जी तुम्ही आज आत्तापासून सुरू करू शकता आणि जी तुमचं आयुष्य बदलवू शकते. मी स्वतः वापरली आहे. याला म्हणतात कृतज्ञता म्हणजेच Gratitude. लेखिका म्हणतात की Gratitude हा तुमचा फ्रिक्वेन्सी बदलण्याचा सगळ्यात जलद मार्ग आहे. आपली सवय काय असते? आपल्याकडे काय नाहीये यावर आपण रडत बसतो. माझं घर लहान आहे, माझा पगार कमी आहे, माझी तब्येत बरी नाहीये. ज्या गोष्टी नाहीत त्यांच्याबद्दल तक्रार केली तर तुम्ही अजून निगेटिव्ह ओढवून घेता. त्याऐवजी तुमच्याकडे जे आहे त्याबद्दल thank you म्हणा. साध्या गोष्टी, आज प्यायला स्वच्छ पाणी मिळालं, thank you म्हणा. डोळ्यांनी हा व्हिडिओ बघताय, thank you म्हणा, किंवा कमेंटमध्ये thank you universe लिहा. सकाळी सुखरूप उठताय, thank you म्हणा. जेव्हा तुम्ही आहे याबद्दल आभार मानता तेव्हा युनिव्हर्स तुम्हाला आभार मानण्यासाठी अजून दहा नवीन गोष्टी देतो. ही जादू आहे, करून बघा. रोज रात्री झोपताना फक्त पाच गोष्टी आठवा ज्याबद्दल तुम्ही आनंदी आहात. दहा दिवस हे करून बघा. अकराव्या दिवशी तुम्हाला स्वतःला फरक जाणवेल. आणखी एक पॉवरफुल टूल या पुस्तकात सांगितलंय, Visualization. जगातील मोठे मोठे ॲथलीट्स, ऑलिम्पिक्स विनर हे वापरतात. ते प्रत्यक्ष मैदानात धावण्याआधी डोळे बंद करून मनातल्या मनात ती रेस जिंकताना बघतात. तुम्हालाही तेच करायचंय. रोज फक्त पाच मिनिटं शांत बसा, डोळे बंद करा आणि तुमच्या स्वप्नांचा चित्रपट बघा. तुम्हाला घर हवंय तर डोळे बंद करून त्या घरात फिरा.
भिंतींचा रंग बघा, सोफ्यांचा स्पर्श अनुभवा, तुमच्या फॅमिलीला तिथे हसताना बघा. हे करत असताना तुमच्या चेहऱ्यावर आपोआप स्मित हास्य आलं पाहिजे. ते इतकं रिअल वाटलं पाहिजे. जेव्हा तुम्ही हे वारंवार करता तेव्हा तुमच्या सबकॉन्शियस माइंडला वाटतं की खरंच घडतंय आणि मग ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी तुमचे मार्ग मोकळे होतात. मित्रांनो, the secret पुस्तकाचा सारांश हाच आहे की तुम्ही तुमच्या आयुष्याचे शिल्पकार आहात. तुमचं आयुष्य म्हणजे एक कोरी पाटी आहे आणि तुमचे विचार म्हणजे पेन. तुम्ही जे लिहाल तेच घडेल. भूतकाळात काय घडलं, तुमचं बॅकग्राऊंड काय आहे, तुम्ही किती शिकला आहात याने काहीही फरक पडत नाही. फरक फक्त याने पडतो की आत्ता या क्षणी तुम्ही काय विचार करताय. तुम्ही स्वतःला कमकुवत समजताय की शक्तिशाली. ही पॉवर तुमच्या हातात आहे, किंबहुना तुमच्या मनात आहे. हा नियम ग्रॅव्हिटी सारखा आहे. तुम्ही विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, तो काम करतोच. प्रश्न हा आहे की तुम्ही तो तुमच्या फायद्यासाठी वापरणार आहात की तोट्यासाठी. आजपासून तक्रार करणं बंद करा. जे हवंय त्यावर फोकस करा, विश्वास ठेवा आणि आधीच मिळालेल्या गोष्टीबद्दल आभार माना. तुमचं आयुष्य बदलायला वेळ लागणार नाही. मला खात्री आहे की आजचा हा व्हिडिओ तुमच्या विचार करण्याच्या पद्धतीत थोडा तरी बदल नक्कीच घडवेल. जरा विचार करा, जर हा व्हिडिओ बघून तुम्हाला इतकी पॉझिटिव्हिटी फील झाली असेल तर जेव्हा तुम्ही रोज प्रॅक्टिस कराल तेव्हा काय होईल? जर तुम्हाला वाटत असेल की या व्हिडिओने तुमच्या आयुष्यात थोडीशी तरी व्हॅल्यू ॲड केली आहे तर खाली असलेलं लाईक बटन नक्की दाबा. त्याने मला कळतं की तुम्हाला असे व्हिडिओ आवडतात. आणि हो, हे सिक्रेट आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका, कारण ज्ञान वाटल्याने वाढतंच, कमी होत नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका जबरदस्त विषयावर बोलणार आहोत. तो मिस करायचा नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तोपर्यंत पॉझिटिव्ह विचार करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. भेटूया लवकरच. धन्यवाद.